काळीमा फासणारी घटना badlapur इथे घडलेली आहे. दोन 4 वर्षाच्या लहान जीवांवर अत्याचार झालेला आहे. शाळेचा एका नराधमाने, कर्मचाऱ्याने हे कृत्य केलेलं आहे. संस्थापकांना त्याचं नाव माहीत असून सुद्धा पोलीस प्रशासनाकडे समोर आणलं गेलं नव्हतं. पोलीस प्रशासनाने सुद्धा FIR ही लवकर नोंदवली गेली नव्हती. किती वेळा आम्ही याचना करावी, किती वेळा आम्ही यातना भोगावी हेच कळत नाही. आत्ताच उरणमध्ये घडलेल्या अत्याचार आम्ही मोर्चा काढण्यात आला, सुरक्षेसाठी विनंती करण्यात आली. कालच नवीन घडलेली घटना म्हणजे डॉक्टर मुमितावर अत्याचार झालेला आहे, तिचा मृत्यू झालेला आहे, तिची हत्या केलेली गेलेली आहे, तरीसुद्धा आपण सुरक्षित नाही आहोत. लाडकी बहीण योजना करण्यापेक्षा लाडकी बहीण सुरक्षित आहे का, लाडकी भाची सुरक्षित आहे का, या शासनाने देखील ह्याचं लक्ष द्यायला पाहिजे. मी पनवेलच्या नागरिक, सुजाण नागरिकांना आवाहन करते की उद्या सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी आपण काळी फीत लावून तिचे निषेध नोंदवण्यासाठी सगळे जमणार आहोत. तरी पनवेल शहर महाविकास आघाडीतर्फे पनवेल शहर अध्यक्षा म्हणून मी प्रीती जॉर्ज म्हात्रे आणि सगळ्या पनवेल महाविकास आघाडीच्या पक्षातर्फे सगळ्यांना आवाहन करते की ती जास्तीत जास्त नागरिकांनी तिथे जमावं आणि निषेध नोंदवावा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.